राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण आहे ना ट्रॉलीला नीट करून राहिलो बरं का. आता ट्रॉली इथं आडवी टाकली आहे, इथं आहे ना हे बसवायचं आहे तिला. आता वेल्डिंग मारायला जायचं आहे मला. बघू आता हे असं घासून बिसून नीट केलंय बरं का. हे लय फुगलेलं होतं, हे पण साईडचे कट मारले कोणे. आणि हे आहे ना आता अशी वेल्डिंग मारायची आपल्याला इथं, आणि दोन असे गज आडवे टाकायचे असे इकडून येऊन इकडून इकडून येऊन इकडून, म्हणजे त्याला सपोर्ट राहीन, हे हलायचं नाही. असं केलंय बाबा आता मी जुगाड. बघू आता हे सक्सेस होतो का नाही. चाललंय माझं हे जर झालं, कारण की लय दिवसाची ट्रॉली पडली होती बरं का. महिना झाला असेल बाप पडली नाही, महिना कशा तर कांद्याच्या आधीपासून पडली ना, कांदे निघले. पण कांद्याला किती दिवस झाले आता होती ना, शेवटच्या कांद्याला नव्हती बसली ती.
व्हायला नाही का?
आखे कांदे वाहिले तिने, शेवटच्या कांद्याला व्हायला नव्हती. म्हणजे फेब्रुवारी मार्च मध्ये ना, फेब्रुवारी मार्च पासून ती आहे ना हे तुटलं होतं तिचं, ते हे करून घ्यायचंय मला. आणि इथं आहे ना हे बघा, इथं गॅप जो राहिलाय ना, ह्यो गॅप इथं आहे ना काहीतरी कट करून असे वायसर आणून मला वायसर टाकावं लागतील, कारण की इकडची जी बेरिंग आहे ना ह्या चाकाची, ही निघू राहिली बघा, ही बाहेर निघू राहिली. ही जी बेरिंग निघली ना ती बाहेर निघली ही बेरिंग बघा. तर तिथं आहे ना मला सपोर्ट टाकायचे थोडे. हे पण फुगलंय प्लायवूड पावसाने, इथं बी एक नट मारायचा आहे. आहे थोडं काम बरं का, ते एकदा काम झालं की झालं, कारण की आता ती लागन आपल्याला अजून थोड्या दिवसांनी. फवारे बिवारे मारायचे नाही का, म्हणजे पाणी नाही लागन ती, त्याच्यामुळं आता करून घेतो हिला पहिलं नीट. ओके मध्ये एकदम सरळ केलंय. आधी आहे ना असं वाकडं होतं बरं का, सरळ नव्हतं, आता एकदम सरळ केलं. आता आता हे रेषेत बघितलं ना एकदम सरळ दिसतं आता हे बघा, हे बघा आता पूर्ण सरळ ओके मध्ये आहे का नाही गोल्या? अय गोल्या, शान बाळ शान बाळ. एवढं करून सुद्धा थोडं राहिलं बाबा. याचे ना आडवे काप घ्यायचेच राहिले मला, असे आडवे. आणि हे ना आज दाबून टाकायचं, हे हे नडत नंतर याच्या आता बघा आडवे काप करून मस्तपैकी दाबून टाकतो मी आता हे ओके मध्ये. ओके हे बघा असं झालंय आता, पुढून असं दिसतंय. आणि ते जे लागन त्याची वेल्डिंग बसलं का एकदम ओरिजिनल ट्रॉली वन दिसन आता अशी. ते काय होत होतं, हे जे राहायचं ना समोर ते ना इथं अडकायचं ते ट्रॅक्टरला, असं जोड असं तुटायला लागलं होतं ना तेव्हा अडकायचं. आता तुटायचं तर बघू आता वेल्डिंग मारल्यावरच कळन ते किती तुटतं आणि किती नाही. बाकी आता असं झालंय, चला जाऊन बघू आता वेल्डिंग वाल्याचं वाट आता तिथं ओके मध्ये झालंय आता. आता काल आहे ना वेल्डिंगला जायचं होतं बरं का, पण ते ना रात्री नऊ दहा वाजता आले, त्याच्यामुळं म्हणलं जाऊन दे आता सकाळीच जातो. आता बोलवलंय बरं का साडे नऊला वेल्डिंगवाला.
आलो.
अर्ध्या तासाने या म्हणतो.
असं का?
हा, यात उद्या घेऊ बरं का मारून.
जाऊ ना मग. हा हा.
ते आलं का थोड्या वेळाने एक दोन बेड करू तिथं, ते बेड करून बघू ना, माती वाढावं लागेल तिथं आता.
ते ना, हा करू ना.
थोडं माती वाढावं लागेल. बर.
इकडं मग मग
गोले, ऐ गोले.
हा, ते लय पळत होते तिकडं.
कमून?
कुत्रे असतील तिकडे.
ते लंगडं कुत्रं गेलं का?
काय माहिती बुवा, आता ह्या इथं होतं ते आता.
गोल्या, त्याला काय नको करू बरं का.
त्याला कोणीच काही नाही करीत त्याला.
<laughs> मी काय म्हणतो, तिथं आत्ता एक कोंबडी बसली होती, अंड आहे तिच्या खाली आणि तिने अंड वडलं असं तिच्या खाली.
हा बोल ना. हा. हो हो, पुढे मग वळला.
आम्ही गेलो नाही ती जवळ, उठून पळण मग लांबून माहिती इथून इथं बसली होती, मी इथून बघितलं.
लांबून बघितलं ना. हा मग मग
मग ते हे म्हणलं उठन म्हणून गेलो नाही मी तिथं. बघा तरी बी तुम्हाला अंडे देते तिथे. काय पाहिजे गौरा, काय पाहिजे तुला?
आता तुला काय ते
सासून ठेवायचे लगेच आता, ते काय मग बसवायच तिला आता.
तसेच ठेवायचे. हे बस.
फक्त ते आहे का नाही कन्फर्म करा एकदा, म्हणजे कसं.
काय चाललं आता.
हा बघा, कोंबडीला भारी केस बी आहे तिला, अंड आहे तिची खाली, बघा बसली आहे का नाही इथं बसलेली.
पिल्ल बी काळी.
खाली आहे ना केस लय आहे तिला, भरपूर आहेत केस. बघू आपण आजचे दिवस तिथून जर नाही हे झाली ती ध्यानात तर नाही राहत माझ्या, तिला काहीतरी जुगाड करावं लागेल ना.
हा हिला हिला ध्यानात राहू दे. काय नाही काय नाही, मी बघितलं नाही.
कन्फर्म नाही अजून, बघू आपण.
हम्म. कारण नाही अंडरली ती अंड देईन क्वाक क्वाक करीत पळली का.
सोडून द्यायचा विषय.
हा.
चला ते दिवस सोडून, पण आपला ह्यो जरा वेल्डिंग वाला आपल्याला धरावं लागेल आज. हा
तुला आंघोळ करत
हा, मला लगे आवरायचंय आणि लगेच हे करायचंय.
मग कर ना मग आंघोळ.
हा हे काय लगेच हिला धुवून काढतो मी आधी, मग आंघोळ करतो गाडी. हिला लय दिवसाच धुतलं नाही मी आता.
करू का मग मी कवर आंघोळ देतो मी करून कवर.
मला पाणी जे हे द्या टाकून इकडं नळी. हा तुम्ही करा आंघोळ, मला फक्त हे इकडं मला पाईप द्या टाकून.
हा देतो, पाईप देतो करून.
हिला आंघोळ घालता, दिवसाची आंघोळ घालायची होती मला. चला आंघोळ झाले, भेटू आता गौरीची.
त्या याला झाडाला बांधत.
एक दोन झालं भाऊ गौरीला धुवून आता. तिची व्यसन पण हे पण काढलं आपण, ते धुवायला टाकलंय मी, ते लय घाण झाली होती. चालल्या का आता महाराणी? हा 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 आता आता फटकेच देईन. जा पळा, वाळा आता वाळा. चला भाऊ आता घेतली ट्रॉली, बसा. बसले का?
एक मिनिट.
एक धारा फक्त मला लागली नाही पाहिजे अशी. धरली का? चालायचं का? चला आता भेटू वेल्डिंगच्या दुकानात. हा.
दुसरं काही इन्कम मारतं, कारण की तिथलं लय गरजेचं आहे.
एवढ्या लवकर
फिनिशिंग करता येईल ना त्याला, काय प्रॉब्लेम नाही ना? हां,
कशामुळं
ती घासून घेता येईल का ग्राइंडरने?
आयला फळीला आपल्याला हे करावं लागेल
तिथं फळ हे द्यावं लागेल एक गच, हे नट
हे नाही नाही नाही, ते फुगलेलं असं इतकं अंतर पाहिजे दोघांच्या मध्ये, असं असतं ते.
मध्ये एक आणि तिथे एक होतं ना ते फुगली ना ती, किती अंतर होती.
हो, पावसाने पावसाने फुगलं.
चला भाऊ, वेल्डिंग तर एकदम बरोबर झाली बरं का, पण आता न्यायची पंचायत आली. मरणाची गरम आहे, कशी न्यावं कशी नाही. इथं ठेवली होती तर सीटच जळलं आहे आमचं.
तार असते का?
बघा
तारा तार असते का?
तार लय भारी झाली असती, पण आता काय. चला भाऊ, असं बांधलंय. तुम्ही मागं बसा, मी चालेल हळूहळू, दमा दमान घ्यावं लागेल. ते बॅलन्स नाही व्हायचं तुम्हाला, मी बॅलन्स करून घेईन बरोबर.
तार
उगाडा. चला भाऊ, आलो घरी कसं तरी. ओके ओके मध्ये आली. वंटे वंटे सरक, ट्रॉली माग उतरा हळूच आता.
तारेमुळे जमला, सोड.
गरम आहे तार,
हा, आता तार गरम आहे त्याची.
सोड.
ओके, चला आता थोडं गार झालं का मग लावून बघू. आता याला चाक बिका लावावं लागते मला.
कोणतं काय झालं?
भाऊ आपला सगळा कार्यक्रम खल्लास झाला. मी आहे ना खराब झालेले अंडे आणून ठेवले होते इथं, आणि कोंबडीचं अंड हे बाकी सहा आहेत ना खराब झालेले अंडे आहेत, ते आणून ठेवले होते. पण ती काय बसली नाही, ती गेली उठून. मला वाटलं तिला आहे ना बस हेच खुडूकच झाली, पण ती नाही झाली. सगळा पोंगाच झालाय भाऊ. चला आता हे नेतो परत मशीनमध्ये देतो ठेवून, आणि एक अंडा आपलं घरी नेतोय कोंबडीचं. काय सगळा पोंगाची ते खुडूक होत्यात बरं का, पण कोंबडी लगे येड्यावानी करायला लागते त्यांना. ते खुडूक झालेलं लगेच मग हे अंडे द्यायला तयार होतात परत. काय करावं काय नाही, आपण हात लावला कोंबडी लगेच तयार होते. बरीच सोय. आता इथं उलटाच कारभार चाललाय बाबा. हे राजहंसच बसू राहिलंय त्यांच्यावर. ते बघा ती राजहंसची मादी तीच बसायला लागली त्याच्यावर. चला बाबा बाहेर, तू अजून अंडे नाही दिले तर ती. चला भाऊ आता सगळ्या कोंबड्या कोंबड्या केल्यात गोळा. बघू आता कोणती बसत आहे कोणती नाही. ते काय आहे, आपण आहे ना कधी बसवलं नाही ना कोंबड्या त्यांच्यामुळे त्याला माहितीच नाही असा विषय. त्यामुळे ना एकदा बसव. आता ते राजहंसला तर जन्मात माहिती भाऊ, अंडे नाही दिले काही नाही दिले तरी त्याच्यावर बसायला लागली. चला सगळे कोंबडे कोंबडे बाहेर आहेत. बघू एक दीड तासांनी चक्कर मारून आपण त्याची. हा तुम्ही खा. टाकलं भाऊ आबाने डिझेल डिझेल आणलं होतं. गिरदर गर गिरग गिर गिरगर्दन घाट गिरगर्दन घाट आला. गिरगर्दन घाटावरून आलाय भो हे रोड रोलर खट्टा मिट्टा. पिक्चर बघितलेला का? गिरगर्दन घाट से ऐसा लाया ऐसा लाया इधर इधर से ऐसा लाया. तेच रोड रोलर एकदम जुनं. काय झालं याला? याला काहीतरी करा राव, हे इथं असं कापून असं दाबा काहीतरी करा त्याला, ते ना लय सटकत आहे. चला बोल, लई दिवसातून आता चालू केलंय. ट्रॉली बिली लावली. बसा बाबा मस्त पैकी बसा आजी, वळून बिळून घेतो मस्त पैकी. आता माग बसा बर का, जास्त करून खाली बसा पडताना तिथं. मागच बसा आजी, मागच पुढंच व्हा तुम्ही थोडं. बसले का?
लय दिवसातून आलो भो ट्रॉली, तर कसं वाटलं बाबा?
लय भारी.
आजी कसं वाटलं?
श्रावण बाळच भेटला जस का आम्हाला.
आजी श्रावण बाळाचं काय इथं,
श्रावण बाळाचं काय, श्रावण बाळाने आई बापाला नेलं होतं काशी करायला, पण आता आम्हाला नातानीच अं, काशी काशी त्याच्यात कांगड्यात बसून.
बाबाचं काही चालत आहे बाबा. चला भाऊ, एक बेड झाला तयार. माझी हालत झाली खराब, लय दम लागलाय. आता आहे ना दुसराच बनवायचा, एक तीन नको बनवायला, दोनच बनवायला बरे आहेत. इथे आहे ना आता असा सरळ एक घेईन इथं, म्हणजे मध्ये मशीन बी मारता येईन. तीन केले की लय जवळ जवळ होते ना. अरे बापरे, घाम निघाला भाऊ आयुष्यभर. हो चला आता दुसरा बनवतो मी. अरे बापरे. Okay guys, tata bye bye.